नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपल्या Marathi Technical Channelवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आपण जो काही हा मंत्रिमंडळाचा निर्णय पाहत आहोत की चार जानेवारी दोन हजार चोवीस अंतर्गत राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक महत्त्वाचा म्हणजे महत्त्वाचे काही मंत्रिमंडळाचे निर्णय घेण्यात आले आणि याच्यात जी काही जुनी पेन्शन आहे याच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. तर त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत की काय मंत्रिमंडळाचा निर्णय आहे की नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस अंतर्गतचा हा निर्णय आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार शासन सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. अशा शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवानिवृत्ती वेतन नियम एकोणावीसशे ब्याऐंशी आणि महाराष्ट्र नागरी सेवानिवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय म्हणजे वन टाईम ऑप्शन देण्यात येत आहे. की वन टाईम ऑप्शन देण्यात येत आहे अशा प्रकारचा जो काही हा मंत्रिमंडळाचा निर्णय आणि या अंतर्गत जी काही जुनी पेन्शन आहे ती जुनी पेन्शन शासकीय कर्मचारी किंवा शासकीय अधिकारी यांना लागू होईल की दोन हजार पाचच्या शासकीय कर्मचाऱ्यांना म्हणजे जाहिरातीनुसार दोन हजार पाचच्या जाहिरातीनुसार जी काही जुनी पेन्शन आहे या जुनी पेन्शन अंतर्गत जे काही शासकीय कर्मचारी असतील, अधिकारी असतील यांना ही जुनी पेन्शन लागू होणार आहे. त्या संदर्भानुसारचा हा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे की वन टाईम ऑप्शन हा एक ऑप्शन त्यांना देण्यात येणार आहे आणि राज्य शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांनी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा हा पर्याय यांचा शासन निर्णय प्रसिद्ध झाल्यापासून सहा महिन्याच्या कालावधीत देणे हा बंधनकारक होणार आहे. की या जुनी पेन्शन योजनेचा एक नवीन शासन निर्णय म्हणजे जी आर हा प्रस्तावित होईल आणि या जी आरनुसार सहा महिन्याच्या अंतर्गत त्यांना या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर जी काही महत्त्वाची माहिती आपण ती पाहत आहोत की याच्यामध्ये एन पी एस योजनेचे खाते तात्काळ बंद केले जातील. जे काही जुने पेन्शन योजनेअंतर्गत शासकीय अधिकारी कर्मचारी असतील त्यांचे एन पी एस खाते बंद करून त्यांना जी पी एस खाते हे उघडण्यात येणार आहे व सदर खात्यात नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन खात्यातील एन पी एस त्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्यात येणार आहे. की एन पी एस खात्यातील जी काही रक्कम आहे ती व्याजासहित जी पी एस खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम हा पर्याय स्वीकारणारे अधिकारी व कर्मचारी कर्मचाऱ्यांच्या नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन खात्यातील एन पी एस राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत ही वळती करण्यात येणार आहे. की जो काही एन पी एस खाता आहे, या एन पी एस खात्यातील रक्कम व्याजासहित आणि राज्य शासनाची जी काही रक्कम असेल ती व्याजासहित जी पी एफ खात्यामध्ये जे काही शासकीय कर्मचारी असतील, जे दोन हजार पाचच्या जाहिरातीनुसारचे कर्मचारी किंवा अधिकारी असतील त्यांना ही जुनी पेन्शन लागू करणार आहेत. अशा प्रकारचा हा एक महत्त्वाचा मंत्रिमंडळाचा निर्णय होता आणि या अंतर्गत राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे काही महत्त्वाचे मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आले. तर याबद्दल आपण थोडक्यात माहिती आपण आपल्या Marathi_Technical_Channelच्या माध्यमातून पाहण्याचा आपण एक विशिष्ट या ठिकाणी बघितला की जी काही जो काही मंत्रिमंडळाचा निर्णय होता या अनुषंगाने काही लोकांना या मंत्रिमंडळाचे निर्णय समजावे म्हणून आपण हा एक व्हिडिओ बनवला. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण कळेल की मंत्रिमंडळ निर्णयामध्ये कोणकोणत्या गोष्टी हे घेण्यात आल्या आहेत. तर नक्की आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.